Hello guys, welcome to my channel Aakash Bagade vlogger. तुमचं मी स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगवर तुमचं मी स्वागत करतो. तर तुम्हाला काल मी म्हटल्याप्रमाणे आज पहिला दिवस आणि पहिला ब्लॉग, तर असं आपले साथीचे दिवस साथी ब्लॉग पडणार आहेत, तर बघायला विसरू नका. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा आहे तशी हे बघा, आणि मखर विकर झालेली आहे आपली फुल रेडी. महालक्ष्मी मंदिर गेलेलं आहे वेणगावचं आपण. हे बघा, महालक्ष्मी आहे, माझा फोटो आहे, हा आमच्या मकरांचा फोटो आहे. हे बघा, संपूर्ण बघून या गाड्या बघा कशा पार्किंगला लावल्या. देव मी चष्मा बघतोय. हो दादा, मी इथं बैल घेऊन उभा होतो, बैल घेऊन जातो ना मी तशी देवलान, म्हणून तिथं बैल लावलाय. ही आई काय करते इथं? ही बघ.
अजून गणपती बसवायचे ना.
तर अजून गणपती आपला बसवायचे गाईज, मग तुम्हाला नंतर दाखवतो आम्ही. तर कंटिन्यू राहा. तर पहिले आपल्या बाप्पाचं दर्शन करून घेतो मी. हे बघा, आपल्या बाप्पाचं दर्शन घेतो पहिले. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा पण बघून या आपला. एवढा मी सजवलाय, यो बी सजवलाय मीच पूर्ण. यांनी सजवून नाही दिला, आम्ही सजवला, मीच घरी सजवला. आले आल्या नाही काय माझा ही काय ब्लॉग बघते वाटते माझा गणपतीचा. हे बघा ब्लॉग बघा आपलं. प्यायला बसलो आता. चहा आहे आणि बिस्किट पण आहे, दोघं पण खाता होता. टीव्ही बघतोय इकडं, बाप्पा पण टीव्ही बघतोय आमची. आम जरा साईड देऊन. हा बघ बाप्पा टीव्ही बघता आणि चहा पिता. लावून घेतला आता गणपती तशी आम्ही. हे बघा.
एवढ्या पुढे अजून मागे घ्या ना थोडा.
हा
मोदक बनवणार आता घेतले.
असं आहे का? बाबा आला आमचा जायत्या मोदक बिदक बनवायला घेतलं बोलतो. आरतीला ये म्हणतो आमची इथे. तुला आरती येते का?
अरे येते ना बाबा.
येते ना मग असा येड्यासारखं करतोय. अरे बाप्पाकडे ये. आई काय काढते?
अरे ते
आमचा ब्लॉगर काय करतोय?
पुढे जा.
ब्लॉगर बघा, ब्लॉगर हार घालतोय आमच्या गणपती बाप्पाला.
अरे का?
ब्लॉगर घालतोय. बघा आमची एकविरायाची मकर. बाबूला येते मला माल घालतोय आमचा ब्लॉगर. हॅलो.
त्याच्यात सामान देतो मला, थांब त्यात.
इकडे होता बघ आम्हा.
तू फोन घे. ते काय हवा हवा टावेल हवा.
असा ब्लॉग वाटा इथला कोण काय निघाला आहे.
त्या फोन दे ना.
गेली पण नीट नाही.
मला तिथे नको ठेवू, तिथे या ठेवायचे, थांब. तो कलश ठेवायचे.
हा, मग कुठे ठेवू? इथं ठेवू, इथं ठेवू.
ते ताटले स्टील.
विरगलतो विरगलणार. गाडीची. मग सांगा, नको नको नको. बाबाकडे बघू काय आवाज देतोय. इकडे चाललोय खाली. ही नटली बिटली शिगडी जाऊ आमची. असं आहे का?
मार. सवय.
सगळ्यांनी गेलो.
गावाला हलवायची, आपण केलेला पाटणार नाही. असं आहे ते.
गोगटे ब्राह्मण आहे ते.
हा.
बघ आता बरोबर येईल का नाही.
इकडे आला ते आमचा आता बघू दाखव.
म्हातारी वारली त्याची.
यो इथे या करतोय, कुर्ता इर्ता घातलाय. यो मकरंद भाई आला आपला तिकडनं. अरे मकरंद भाई, हे सही कसली आपल्या जवळ टॉपची टी शर्ट आला आपलं, बघतोय घालून कसं आहे.
सकाळी त्याला उठवायला यायला लागलं.
चाललं जरा आतमध्ये.
माझ्याकडची गाडी आहे.
जरा शूटिंग बिटिंग चाललं. आमचा मकरंद गेला आतमध्ये, बघतो आता काय करतोय. धीऱ्याच्या घरी गेला, असते असते बघून काय करतोय. धीऱ्याची झालं मस्त रांगोली विंगोली काढले. हे मकरंद कुठे आहे रे? ए स्वराज, मकरंद कुठे? वर गेला का? वरती गेला बघू. अरे बाबा माहिती झालं आता बाय मला.
आकाश व्हिडिओ जाम मारला, पेपर जाम मारली. काय मला.
डेकोरेशन केलेलं आहे बघा, काकांचं डेकोरेशन आहे.
आरके, आरके, आरके.
काकांचं डेकोरेशन आहे, एक एक नंबर, मला आवडला.
आरके, आरके का?
डाव असला इथं मग याला पूजा बघा जिंकला वाटतंय.
काय रे उद्या 5 रुपये घेऊन आला, एवढं आलं.
पूजा पैसे आलं.
बरं, आज ढोलकी वाजवते बघा. हे बघा ढोलकी बघा कशी आमची. आमची अशी आहे, तुमची कशी असली तर सांगा आम्हाला. बघा कशी वाजवते. नुसताच बोलतो ना, सध्या वाजवतो बघा नुसताच. आज ब्लॉगर वाजवतोय, उद्या कोण वाजवेल?
दररोज मी वाजवणार.
आयला दररोज ब्लॉगर वाजवणार, मग व्हिडिओ कोण काढणार?
तुम्ही.
आम्ही कसे व्हिडिओ काढू? आम्ही ब्लॉगर नाही बाबा, तुम्ही ब्लॉगर आहे. ब्लॉगर पण आमच्याकडे बघतच नाही, नुसतं तिकडे बघतोय. बघ, ब्लॉगर नाचतोय नुसता. ब्लॉगर नुसता नाचतोय. आज नाचवणारा नाचतोय बघा.
आज रात्री डायरेक्ट धिंगाणा घालायचे, डीजे बीजे आणतो डायरेक्ट.
बघा, दररोज वाजवणारा वाजवतोय आज स्वतः.
देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. बाजारात जायला निघलो आता, पप्प्या काकाच्या घरी आलोय. तो काही निघ नाही घराशी. हो का? पप्प्या काकाच्या घरी आलोय. तिथे चाललोय, यो गडू घेतलाय, चाललोय, तो येतोय तिकडनं. चाललोय आस्ते आस्ते पुढं. ही काय पेपटी बघ ती तिकडनं, काय माहिती बघ. ले वांगी आगानी नुसती चाक आगते. इथे काय कामाचे नाही. बस झाले. बाप्या का आलाय जेवाला. यो मी पण जेवतो इथं, जेवायला बसतोय. अयो मगाशी आणला रिपेअर करून, काल दिला होता आपला बाप्पा. यो मखर विकर केले, हिनीच ती फोटो लावलं. तो बघ, आहे जेवतोय तरी मोबाईल बघतोय. तो बघ, टाकतोय माझ्या. आईचा आपला बाप्पा बघा काय बोलतोय. तो बाप्पा इकडं, बाप्पा आपला ब्लॉग बघतोय, ब्लॉग बघतोय माझा बाप्पा. ब्लॉग बघून घे माझं, जरा सबस्क्राईब वाढलं पाहिजे. बाप्पा ब्लॉग बघतोय आपलं. चाललोय पप्पा काकाला सोडा, चावी घेऊन ये गाडीची. चाललोय परत पप्पा काकाला सोडा चाललोय आता. तो बघ जायचं बाई. झोपलोय होतो आता, बघून ये. चाललोय.
टाकतात काही.
हे बार नाही पोरं आले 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 पत्ते घेतात आहे का? पत्ते घेतात आले आले.
उगाच लाईट अशी कापतात.
हे दादा.
नक्कीच दोन तीन पानावरती कवरला लावायची.
हे आपलं नावाला लावतात उदबत्ती.
पिशी झाली ना.
गोदे ना दादा आता. हे बघ कसं लावायचे ते बघ. एवढी बोलतोय आहे.
ठेव.
एवढे होते तेव्हा, एवढे लावलाय.
आता
एवढे लावलाय. अरे मी पण लावेल.
त्याच्यामध्ये पण पानं लावलेत ना.
एवढं.
फर्स्ट लावलेत ना. एक, दोन.
हे बघ आता कसं डाव
तीन बघ टाका नाही.
डोकाच नाही चालणार.
परत लाव, परत टाक तू, परत पाणी टाक. मी आणतो ना, टाक.
टाक टाक. हे टाकला.
लावली बरं, लाव. हा ये सर, लावली बरं. हा, हे बघ. बरं, आता मध्ये पाण्यात लागत ना.
हा.
एक, दोन, हा बघ, हा वरचा घे. काय बघ.
<laughs> आलं ना 300 सार्थक गणतोय तू ह्याच्यात.
दाखव मला कशी लावते.
त्याच्यामधली बाजार.
मला दाखव ना.
हे बघ, हे डॉन मारण्याचा परिणाम अक्रम भाई. अय. अरे राहून दे इकडे, तू राहून दे. ह्यो पैसे मस्त ह्यो आला जायते भाई. आतमध्ये ये जा, आतमध्ये आतमध्ये.
एवढं कसलं भारी घ्यायचं?
3000 तो.
त्याला कसलं घेऊ दे, त्याला किती पाहिजे नेमकंच घ्या आणि रेट कमी मी करा. तुम्ही कुठं पण जा, मला मतलब नाही. 3000 घ्या.
हा म्हणला मकरम भाई आलाय लाल कपडे घालून. डाव चालू आहे. त्याला शिकतोय तो पत्ते कसं लावतात.
अरे आमच्या आकाशचा गणास
हा कालच हॅलो.
मी
शिकतोय तो कसं करायचे काय. बॅटिंगचं काम करून घेतोय, अर्धा राहिलाय. हे बघा, हे आणलाय, हे बघ खातोय दूर बीतोय. ही मशीन लावायची. अरे भिजला बघ, भिजला ढीगभर. अरे चला तर काय, आम्ही कपडे घ्यायला चाललोय. मला आता जाऊ पुढं, दाखवतो तुम्हाला. निघलाव तो कोट घे, कोट हा बघ, हा बघ. आणि एक तो बघ तिथेशी हे बघ, ते तिथेशी हे बघ. हे नेऊ संध्या घालतोय. अप्या एकाला पण करून सांगून आम कोट घालाला. चालू कपडे आणायला. हे पैसे पैसे घेतले, चालू कपडा आणायला. ह्यो संध्या निघलाय आणि यो जादू चाललाय कपडा आणायला आता. इकडे कपडे काय, तिकडे कपडे घ्यायला आलोय रॉयल. इकडे आलोय कपडे घ्यायला. जसं थोड्या वेळात संध्याची वाट बघतोय. इकडे आलोय कपडे घ्यायला. हे दोघे थांबलेत कोट घालून. जादू आलोय काही तिथं. शर्ट घातलाय, कॅन्डी विंडी होत नाही, माझी लय हाईट वाढले. ये बघ, हा तिकडेच चला, तिकडे चला. ये एक घेतलाय, आता चाललंय परत दुसऱ्या दुकानात. सार्थक त्या वाटी बसतोय मी. हे यार, आपलं कोट तिकडे आहे. आलो जाऊन.
आता इथेशी कपडे घेतले, इकडे नाही भेटले, दुसरीकडे गेलतो, इथे भेटलं. कपडे इपडे घेतले मी तीन दुकानात, तर तीन घेतलं, यो दुसऱ्या दुकानात घेतलं. चाललो आता, ते काय दादाचं काम आहे वाटतं कुठेतरी, तिकडे चाललोय. ते दोघं जण गेलं घरी, त्यांना बोललो जा घरी, आम्ही येतो जरा, त्या मोबाईलचं काय काम आहे वाटतंय. त्या चाललोय करायला आता. काहीच तुम्हाला गणपती दाखवतो पाटील आलेवाल्यांचा. हे बघा. हा गाईज, भजन चालू आहे. घरी पाणीपुरी खायला आलो इथे दोघा जण. हे इथे आलो आपल्या रुपया इथं येतोय. जा का लवकर. पोरी घेतले, दोघ जण खाताव. इथे आलो, तरी घेतले आपल्या बापाला जरा. चाललोय आता पुढं. ही नुसती फोन घेतले, कचकी घेतली. पाप्या का नुसता फोन करतोय आम्हाला. या कचोरी घातल्या, निघलो पुढे. चल रे, ते सार्थक, चल आरती विरती घ्यायची, चल मला. आलो आरती विरतीला मस्त. हे इकडे आलो आरतीला, सुरुवात करतो इथून. ढोलकी वाजवतोय, ढोलकी वाजव घे. चल हे घ्या, चला. अरे ब्लॉगर आहे मी. आरतीला आता. अरे असे काम केलं. हे गप रे, चल पुढे तू. ब्लॉग बिग नाही बंद करायचा माझा. बसते काय का? आरती करायला आले का वासाला आले? ढोलकी वाजव, माझा जागा घेतले.
नाही पण काय तू कशी
ही ती कशी बरी आहे, मला येते आरती पण काही येत नाही. असं आहे तिचं काम. काय मारायला येते? उभी राहते फक्त आणि मला येते वरती. हो. बघ फक्त आता थोड्या वेळात बघ फक्त कशी करते. अरे ती काय पण आणते मधीत, मला समजत नाही. काय नाही, तुझं बस आता मी आहे ना. आता ही बारीक वरशी गेलते.
मामा शेंबूड काढू का तुझा?
आईला काय बोलू ना, काय नाही रे.
कुठं आला शंभू?
आ,
नाही ग.
ये ये कुठे आहे ना बोलव. ए चला रे, अजून एक कोणतरी कमी वाटते मला. दीदी ए, हा ती नको, चल. ती काय पण बोलते मध्ये ती न्या, आपणच राहू.
चालू होतं नाही इथं.
टाल वाजव. याला आता मलाच बोलायला लागते काय? वहिनी कुठे गेल्या? बोलवा. घे चल रोशादा. ए गप रे, गप गप.
चल आरती करतोय.
ए बाबू, ही आली मधीत काय पण बोलते. बोल नको, गबस गबस, काय बी बोल नको मधीत, काय पण बोलते.
हा, थोड्या हा बाय.
वरती लाइटिंग भारी गेली. कापसाची इथं. अरे बाबू, काय करतो?
फुगा होतोय.
तो का तू पण का? चला घ्या. अरे कशी झाली आरती बिरती? आता चाललोय आमची इथं.
हा, चला आलो.
मग
बरं, आरती जरा.
चला रे, आमच्या इकडे चाललोय आता. मी ओळखी घेतली, निघलोय.
आरती बिरती आले, जरा मोकला आलोय. मला याडा करून टाकलाय डायरेक्ट याडा. काय पण आहे ना, ती नवीन प्लेअर आले नवीन आमच्यात, काय पण आरती बोलते, डायरेक्ट येडा करून टाकलाय मला. नवीन प्लेअर आला आमच्यात, आरती काय पण बोलून टाकते ती. न्या नवीन प्लेअर आहे ना, समजून घ्यायला लागतो जरा सगळ्यांना पण. काय पण बोलते. चाललो आता तिकडे चाललोय, बघू जरा बाहेर जातो, बघतो काय इथं दाखवला. पुढं चाललोय आता असते असते. कुठे चाललोय पुढं? आलो घरी, चाललो जरा तुला घरात बिरात बघू दे काय आहे. रात्रीची काय धिंगाणा घालायची डायरेक्ट. आलोय बघतो. ही आई बसली इथे, हे बघ आहे का, निस्ती बसते. हे आपला बाप्पा. हे मी इथंशी आहे बघ. हो इथं मी असं दिसतोय मी. हो हो इथं मी. तर काहीच भेटू थोड्या वेळात, जरा जेवतो इथो. वाजलं 8:30 आणि आमची मम्मी बघा काय करते, मेकअप करते. हे भूत झाले डायरेक्ट. ती बघ आहे का, निश्चित बोलते भूत. ही नुसती असली खी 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 करते. मग मगाशी गेलतो, आपला बड्डे आलाय ना, जरा कपडे इपडे घेऊन आलोय मस्त. या पिशा भरल्यात कपड्यांनी. कपडे इपडे घेऊन आलोय मस्त. हे बघ कपडे आणल्यात. आला आता बघू जातोय. डॉन म्हणते डॉन. काय बोलतो?
काय नाही बोलत, तू ठेव जरा.
ठेवतो घे. आता घरी बिरी आहे मी. हे बघ बाप्पा आपला, ही मोदक करते. तर काहीच घरी बिरी आहे आमची. बारक्या बिरक्या पोळी झालेल्या झोपल्या, मी जागा राहिलोय. हे आमचा बाप्पा आणि ही करते मोदक.
उदबत्तीला.
ही बघ झोपलेली दिसती, तिला झोपण्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. प्रत्येक ब्लॉग मध्ये तू झोपलेलीच आहेस.
उदबत्तीला.
उदबत्ती लावतो घे 5 मिनिटात. बाप्पाचा नैवेद्य घातला मी आता, तो खातो जरा. ही लाईट गेली, गणपती गणपती हे लाईट घालवली आहे का?
मला
12 वाजायला आलो आता.
लाईट
ह्यो गेल्या वर्षी आपल्याला भेटलेला सन्मान चिन्ह बाप्पाचा. हा, चालला तर जरा उदबत्ती लावतो. रात्रीचं वाजलं 12 आणि ही झोपले नारा. आपला आमचा बाप्पा दादा झोपला आतमध्ये, मग बाहेर जातो. बाबा झोपलं बाहेर. लाईटी बिटी गेल्यात किंवा अंधार झालाय बाहेर सगळीकडे निसता. ही काय पेटतंय, रिक्षा पेटती वाटतंय. इकडं अंधार झालाय सगळा. इकडं आपला साई आहे. अंधार इंधार झालाय सगळा, लाईटी बिटी जाम. 12 वाजलं, अंधार झालाय. बघू मम्मी काय करते आतमध्ये. जरा चाललं आतमध्ये.
मम्मीने भजी करायला घेतलं, हे कांदा भजी, बाप्पाला नैवेद्य. बाहेर गाडी आली कोणची तरी, बघून येऊन द्या. अरे बा, ठोकला काय इकडे गाडीचा आवाज येतो बाहेर. मला वाटलं काका आला काय आमचा. काही चाड आवाज चाललोय आता घरात. टोपशी बिपशी होतो, संचाळ होतो. दादा लावलाय चहा करायला, थोडीशी येतो केलेलं आहे, करतो चिया. भजी घेतली का आला ही करते अजून. बाप्पा पण खातोय, मी पण खातोय भजी. व्हिडिओ होणार आहे. तर पुन्हा एकदा भेटून नवीन ब्लॉगमध्ये आणि दुसऱ्या दिवस आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. आणि जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाते भावाला मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि दुसरा ब्लॉग बघायला विसरू नका.